नमस्कार, एटी सेवन न्यूजच्या बातमी बातमीपत्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी राहुल आपले सहर्ष स्वागत करतो. बातमी आहे निफाड परिसरातील सामाजिक संस्थेने केलेल्या कर्तृत्वाबद्दल. सिम्बॉल ऑफ नॉलेज संस्थेच्या वतीने रसलपूर जिल्हापरिषद शाळा येथे शालेय साहित्य व शाळेसाठी खुर्चीची वाटप व शाळेसाठी खुर्चीची वाटप. सिम्बॉल ऑफ नॉलेज संस्थेचे अध्यक्ष राकेश निकाळे यांचा पुतण्या निहास निखिल निकाळे यांच्या दुसऱ्या वाढदिवसाचे औचित्य साधून सिम्बॉल ऑफ नॉलेज संस्थेच्या वतीने रसलपूर जिल्हापरिषद शाळा येथे शालेय साहित्य व शाळेसाठी खुर्चीचे वाटप करण्यात आले. त्याप्रसंगी अध्यक्ष राकेश निकाळे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की, शाळेत असताना मुलांना महापुरुषांचे विचार दिले पाहिजे, त्यामुळे मुलांमध्ये नक्कीच शैक्षणिक व सामाजिक विकास होईल व पुढे जाऊन जाऊन शिक्षणाला महत्त्व देतील. एक प्रकारे भारत देशाचा विकास यांचा मोलाचा वाटा असेल. तसेच संस्थेचे खजिनदार विनोद गायकवाड यांना देखील मनोगत व्यक्त करताना सांगितले का, संस्था ही गरीब, अंध, अपंग मुलांना तसेच निराधारांना मदत करेल आणि त्यांचे जीवनमान उंचावण्यास मदत करेल. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष राकेश निकाळे, उपाध्यक्ष दादाराव कावटकर, सचिव प्रेम वाघ, खजिनदार विनोद गायकवाड, सहा सचिव सहाय्यक सचिव प्रवीण कोळी तसेच स सदस्य सुनील साळवे, दादाराव पंडित, विक्रम आढाव उपस्थित होते. तसेच संस्थेचे सभासद व सहकारी प्रशांत निकाळे, सचिन खरताळे, गोकुळ राहुल निकाळे, नि अजिंक्य निकाळे, साहिल निकाळे, ओम निकाळे, सात्विक निकाळे, महिला सभासद कमळाबाई निकाळे, शीतल निकाळे, सुमिंदा निकाळे उपस्थित होते. त्यावेळी शाळा मुख्याध्यापक गीतांजली अहिरराव मॅडम, शिक्षिका दुसाने मॅडम, आकांक्षा निकाळे तसेच अंगणवाडी शिक्षिका जयश्री निकाळे, मदतनीस उषा निकाळे यांचे सहकार्य लाभले. तसेच गावाचे ज्येष्ठ नागरिक संदीप डुबरे, तुकाराम सातभाई, दशरथ निकाळे, मधुकर निकाळे, बाळासाहेब निकाळे, सुभाष सातभाई व गावचे ग्रामपंचायत सदस्य सचिन निकाळे, प्रशांत गोसावी, गोकुळ कुंदे उपस्थित होते. सूत्रसंचलन सुहास सुरसळीकर यांनी केले असून कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट व दर्जेदार झाला. धन्यवाद. Eighty seven N P news Niphad, प्रतिनिधी राहुल उढावणे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. असेच नवनवीन बातम्या व आपल्या परिसरातील बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.